यानंतर पाहूया पीक विमा संदर्भातील महत्वाची बातमी खरी दोन हजार चोवीस चा पीक विमा मंजूर तर झालाय पण त्याचं वाटप मात्र फारच मंद त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा गोंधळ झालाय शेतकरी विचारतायत की आमच्या जिल्ह्याला पीक विमा मंजूर झालाय का काहींना तर ते त्यांच्या खात्यावर अमाऊंट दिसते पण प्रत्यक्षात पैसे खात्यात जमा होत नाहीयेत आजच्या माहितीतून आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मंजूर झालाय किती रक्कम मंजूर झाली आहे आणि पैसे कधी मिळणार आहे पहा सुरुवातीला जी रक्कम मंजूर झाली होती त्यामध्ये आता वाढ झालेली आहे अजूनही काही जिल्ह्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर होत आहेत आणि ज्या जिल्ह्यांचा इल्ड ऑफ बेस्ट क्लेम बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर होईल त्यामुळे पुढच्या काळात रक्कम आणखी वाढणार आहे सध्याच्या घडीला म्हणजे पंचवीस एप्रिल पर्यंत एकूण तीन कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालाय बत्तीस जिल्ह्यांसाठी त्यातल्या एक हजार नऊशे पन्नास कोटींचं वाटप आधीच झालंय उरलेले एक हजार दोनशे बत्तीस कोटींची रक्कम अजून वाटायची आहे ही रक्कम येत्या दोन ते चार दिवसात वाटली जाईल असं सांगितलं जात आहे एकंदर वाटपाची स्थिती कशी आहे यावर एक नजर टाकूयात कुठं वाटप जोरात चाललाय तर कुठं अजूनही वाटप मंद आहे मराठवाड्यात रक्कम जास्त आहे तर इतर भागात अजून उशीर होतोय त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळं चित्र दिसतंय आहे अजूनही काही जिल्ह्यांना पीक विमा मिळायचा आहे इल्ड बेस्ट पीक चा विमा मंजूर झाल्यावर त्यांच्यासाठीही पैसे येतील त्यामुळे थोडं धीर ठेवा वाटप सुरूच आहे पहा विदर्भात खर तर मोठा गोंधळ आहे पीक विम्याच्या वितरणाबाबत बुलडाणा जिल्ह्यात तीनशे सोळा कोटी रुपये मंजूर झाले होते पण त्यातल्या त्यात पंच्याहत्तर त्यात कोटी ब्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले म्हणजेच फक्त तीस टक्के शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाय त्यामुळे कमेंट्स येत आहेत की तुम्ही म्हणता वाटप झालं पण आमच्या गावात कुणा कुणाला नाही आलं काहींना थोडं आलं काही ना अजिबात नाही कारण पंच्याहत्तर कोटींचं वाटप खूप कमी आहे आणि अजून बरंच वाटप बाकी आहे आणि अमरावती जिल्ह्यात परिस्थिती आणखी वाईट आहे तिथे फक्त कोटी लाख रुपये मंजूर केले होते आणि ती रक्कम पूर्ण शेतकऱ्यांना दिली गेली बाकी शेतकऱ्यांना अजून विमा मंजूर झालेला नाही अकोला जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांची संख्या मोठी होती पण पीक विमा फक्त सत्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालाय शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळाली कारण शेतकऱ्यांची संख्या जास्त होती काही शेतकऱ्यांना हजार रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळाली आणि शासनाकडून आणखी रक्कम दिली जाणार आहे वाशिम जिल्ह्यात देखील अपेक्षा मोठ्या होत्या पण फक्त बत्तीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये मंजूर झाले होते त्यातल्या दहा कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले गेले अजून बावीस कोटी रुपये वाटायचे ज्यामुळे शेतकऱ्यांना अजून थोडी मदत मिळेल यवतमाळ जिल्ह्यात चांगलं वाटप होईल असं वाटत होतं पण एकूण फक्त एकशे बावन्न कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर झाले आणि शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळाली यवतमाळ मध्ये अजून इल्ट बेस मधून रक्कम मिळण्याची शक्यता आहे त्यामुळे आणखी शंभर ते दीडशे कोटी रुपये मिळू शकतात नागपूर जिल्ह्यात एकसष्ट कोटी रुपये मंजूर झाले आणि त्या पूर्ण रकमेचं वितरण झालं पण चंद्रपूर जिल्ह्यात मंजुरी झाली असली तरी अजून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात गेलेले नाहीत चंद्रपूर मध्ये जर रक्कम इतर मंजूर झाली तर ती देखील मिळू शकते वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर झाला होता जवळपास एकशे सोळा कोटी पंधरा लाख रुपये त्यातील एकशे चौदा कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले गेलेत आता थोड्या प्रमाणात शेतकऱ्यांना बाकीची रक्कम मिळणार आहे गडचिरोली जिल्ह्यात तीन कोटी रुपये मंजूर झाले आणि ती पूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात गेली आहे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाय पण तो खूपच कमी आहे फक्त सतराशे ते बाराशे शेतकऱ्यांना काही रक्कम मिळाली आहे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात इर्ड बेस्ट कडून अजून काही रक्कम मिळण्याची शक्यता नाही नाशिक विभागातील स्थिती थोडी गुंतागुंतीची आहे नाशिक आणि जळगाव जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन आधीच झालं नव्हतं पण ते आता पूर्ण झालंय त्यामुळे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार या चार जिल्ह्यांना पीक विम्यासाठी मंजुरी मिळाली आहे नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालाय पण अद्याप एक रुपयाचंही वितरण झालं नाही धुळे एक जिल्ह्यात एकोणतीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्यापैकी बावीस कोटी वाटल्यात आणि सहा ते सात कोटी रुपये अजून वाटप करणं बाकी आहे नंदुरबार जिल्ह्यात सोळा कोटी रुपये मंजूर झाले होते त्यात पाच कोटींचं वाटप झालं आणि बाकी अकरा कोटी अजून वाटप करणं बाकी आहे जळगाव जिल्ह्यात चव्वेचाळीस कोटी मंजूर झाल्या आहेत जळगावची रक्कम अजून वाढण्याची शक्यता आहे कारण कॅल्क्युलेशनच्या प्रक्रियेत आणखी वाढ होऊ शकते आता पुणे आणि कोल्हापूर विभागाची स्थिती पाहूयात पहा कोल्हापूर जिल्ह्याच्या कॅल्क्युलेशन मध्ये सुरुवातीला काही अडचणी होत्या पण आता कोल्हापूरमध्ये मंजुरी मिळाली आहे सातारा जिल्ह्यात पन्नास लाख मंजूर झाले आहेत जे खूपच कमी आहेत कोल्हापूरमध्ये आठ हजार दोनशे शेतकऱ्यांना आठ कोटी पंचेहत्तर लाख ,00 रुपये वितरित केले जाणार आहेत सोलापूर जिल्हा दोनशे ऐंशी कोटी रुपयांच्या आसपास रक्कम मंजूर होऊ शकते पण अजून कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे सध्याच्या कॅल्क्युलेशन्सनुसार फक्त वैयक्तिक क्लेमसाठी एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि यामध्ये बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे पुणे जिल्हा तीन कोटी रुपये मंजूर झाल्या आहेत पण अजून वितरण बाकी आहे अहिल्यानगर मध्ये सुरुवातीला कॅल्क्युलेशन नव्हतं पण आता काही वैयक्तिक क्लेम मंजूर झाल्यात आणि त्यासाठी एकशे एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर अहिल्यानगर अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरण लवकरच होईल अशी अपेक्षा आहे सांगली जिल्ह्यात साडे सात कोटी रुपये मंजूर झाले होते आणि त्यामधून अडीच कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित केले गेल्यात अजून पाच कोटी रुपये वाटप करणं बाकी आहे यानंतर पाहूया मराठवाड्यातील पीक विमा वितरणाची स्थिती मराठवाड्यात सतराशे अठराशे कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांसाठी मंजूर झालाय छत्रपती संभाजीनगर मध्ये पंच्याऐंशी कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचे दावे मंजूर झाले त्यातील जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात गेली आहे बाकीची इल्टबेसच्या रकमेची वाटप अजून बाकी आहे जी वैजापूर आणि गंगापूर भागात शेतकऱ्यांना मिळू शकते जालना जिल्ह्यात एकशे शहाण्णव कोटी पंचावन्न लाख रुपये मंजूर झाले होते आणि चोवीस एप्रिल पासून शेतकऱ्यांना वितरण झालंय मंजुरी थोडी जास्त होती पण वितरण कमी होतं बीड जिल्ह्यात दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले त्यात चौतीस कोटी रुपये वितरित करण्यात आले बाकी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अजून वितरित होणं बाकी आहे लातूर जिल्ह्यात एकशे त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर झाले होते पण लातूर तालुक्यात शेतकऱ्यांना मिळालेल्या रकमेत काही विसंगती आहेत काही शेतकऱ्यांना पाच हजार रुपये मिळाले तर दुसऱ्यांना सात हजार रुपये काही शेतकऱ्यांना अजून रक्कम मिळाली नाही लातूरचा विषय अजून थोडा बदलू शकतो पण सध्या एकशे त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर मंजूर झालेत आणि त्यांच्या वाटपाची प्रक्रिया सुरू आहे धाराशिव जिल्हा दोनशे एकतीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्यापैकी दोनशे बारा कोटी रुपये पूर्णपणे वितरित करण्यात आले आहेत फक्त अजून अठरा ते वीस कोटी रुपये वितरण होणं बाकी आहे नांदेड जिल्ह्यात तीनशे एकसष्ट कोटी रुपये मंजूर झाल्या तर एकशे सात कोटी वैयक्तिक दाव्यांसाठी आहेत ज्यात एकशे दोन कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित झालेत बाकी दोनशे छप्पन्न कोटी रुपये अग्रिम दाव्यासाठी आहेत अग्रिमच्या वितरणाची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे परभणी जिल्ह्यात चारशे एक कोटी पन्नास लाख रुपये मंजूर झाले होते त्या तीनशे पंच्याऐंशी कोटी शेतकऱ्यांना वितरित केले गेलेत अजून सोळा ते सतरा कोटी रुपये बाकी आहेत आणि ते लवकरच वितरित होतील हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले होते आणि त्यात एकशे सहासष्ट कोटी रुपये वितरित झाल्यात आणि अजून पंधरा कोटी रुपये बाकी आहेत येल्डो बेस्टच्या रकमेची वाट पाहणाऱ्या जिल्ह्यांमध्ये परभणी नांदेड यवतमाळ आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आणखी किती रक्कम वितरित होण्याची शक्यता आहे अशा प्रकारे मराठवाड्यातील मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर झालेल्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी अजून थोडं वाटप बाकी आहे आणि लवकरच ते पूर्ण होईल अशी आशा आहे मित्रांनो ठाणे पालघर आणि रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक दावे मंजूर झालेत परंतु या जिल्ह्यातील मंजुरी रक्कम तितकी मोठी नाही आणि ती अजूनही मंजुरीच्या प्रक्रियेत आहे साधारणतः इथं पन्नास लाख पंचेचाळीस लाख आणि नव्वद लाख अशी रक्कम मंजूर केली आहे ती अजून शेतकऱ्यांच्या खात्यात गेली नाही सिंधुदुर्ग आणि इतर जिल्ह्यांमध्ये अजून कोणत्याही प्रकारच्या पीक विम्याचं वितरण अद्याप नाही परंतु पालघर जिल्ह्यातील वाडा आणि मोखाडा या या भागात धान पिकांचं मोठं नुकसान नुकसान झालं होतं आता ते घेतलं जातं का प्रश्नाचं उत्तर अजून मिळालं नाही त्याबद्दल सविस्तर अपडेट मिळतील आणि आपण ते जाणून घेऊ वाटपाची स्थिती वाटपाचं प्रमाण सध्या सुरू आहे काही भागांमध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण सुरू झालंय तीस एप्रिल पर्यंत साधारण ऐंशी ते नव्वद टक्के वाटप होईल अशी शक्यता आहे आणि आशा आहे की लवकरच लवकर पूर्ण होतील आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अग्रिम आणि इल्ड बेस्ट रकमेची वाट अग्रिम आणि इल्ड बेस्ट रकमेचा विषय देखील अजून पूर्ण होणं बाकी आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणं आवश्यक आहे शेतकऱ्यांना वाटप झालं तर ते त्यांच्या खात्यात येणार आहे अशी आशा आहे खरीप हंगामापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्ण पीक विमा वाटप होईल आणि यासाठी पाठपुरावा सुरू आहे दरम्यान हवामान अंदाज पीक विमा नुकसान भरपाई यासंदर्भातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा धन्यवाद